नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे कोणत्याही भाजीची चव वाढवणारी किंवा कुठलाही तिखटा मिठाचा पदार्थ बनवताना त्यामध्ये आवर्जून वापरली जाणारी धना पावडर. ज्या पदार्थामध्ये आपण धना पावडर घालू तो पदार्थ अतिशय टेस्टी आणि खमंग असा तयार होतो. विकतच्या मिळणाऱ्या धना पावडरपेक्षा देखील अतिशय उत्कृष्ट दर्जाची धना पावडर आपण घरच्या घरी तयार करू शकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर अशी हिरवीगार सुवासिक खमंग अशी धने पावडर बनवण्यासाठी इथे आपण काही खास जिन्नस घेतलेले आहेत, ज्यामुळे ही धना पावडर अतिशय सुवासिक आणि हिरवीगार देखील तयार होते. तर इथे मी घेतलेले आहेत पाव किलो धने, अर्धा वाटी कसुरी मेथी, 1 चमचा हळद आणि 3 ते 4 तमालपत्र घेतलेले आहेत. तर धने घेताना ते हिरवेगार असे बघून घ्यायचे, म्हणजे आपली धना पावडर देखील अगदी हिरव्यागार रंगाची तयार होते. तर तमालपत्रामुळे या धना पावडरची चव देखील आणखी द्विगुणित होते आणि कसुरी मेथीमुळे या चवीत आणखी भर पडते. शिवाय रंग देखील अगदी हिरवागार यायला मदत होते. तर हळदीचे गुणधर्म तर तुम्हाला माहीतच आहेत. हळद ही अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे ही धना पावडर वर्षभर टिकायला मदत होते. ही धना पावडर अजिबात खराब होत नाही किंवा त्याला जाळी देखील पडत नाही. चला मग लगेचच धना पावडर बनवायला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये 1 चमचा तेल घालावे. तर कढई मध्यम स्वरूपातच गरम करून घेतलेली आहे. आता लगेचच यामध्ये हे पाव किलो धने घालायचे. धने मी अगोदरच निवडून पाकडून घेतलेले आहेत. यामध्ये असणारा काडी कचरा वगैरे काढून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे हे निवडून घेतलेले धने या कढईमध्ये घालून मी आता मंद आचेवर अगदी 1 चमचा तेलामध्ये चांगले भाजून घेते आहे. तर हे धने आपल्याला एकसारख्या रंगावर भाजायचे आहेत, त्यामुळे कलत्याने सतत एकसारखे हलवत राहायचे. तर साधारण मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटे हे धने चांगले भाजून घ्यायचे. धने चांगले भाजले की पहा याचा रंग अगदी हलकासा बदलला जातो आणि याला छान असा सुवास देखील याला सुरुवात होते. तर अशा प्रकारे याला छान असा सुवास येऊ लागला की धने चांगले भाजले आहेत असे समजावे आणि लगेचच ते एका ताटामध्ये काढून घ्यावे. आता त्याच कढईमध्ये 4 तमालपत्र आहेत त्याचे तुकडे करून घालायचे आहेत, म्हणजे भाजायला अगदी सोपे पडते. आता तमालपत्रावर अगदी 4 ते 5 थेंब तेल ओतायचे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे तमालपत्र अर्धा मिनिट भाजून घ्यायचे आहे. यातील मॉइश्चर पूर्णपणे कमी झाले की लगेचच ते काढून घ्यायचे आहे. तर याला अगदी हलकासा गोल्डन कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असे हे तमालपत्र झालेले आहे. आता गॅस पूर्णपणे बंद करावा आणि कढई गरम आहे त्यामध्येच आपल्याला ही घेतलेली अर्धा वाटी कसुरी मेथी घालायची आहे. यावर 4 ते 5 थेंब तेल ओतायचे आणि कलत्याने हलवत चांगले भाजून घ्यायचे आहे.
आता फक्त आपल्याला या कसुरी मेथीतील मॉइश्चर पूर्णपणे जाईपर्यंत आणि कसुरी मेथी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अगदी अर्ध्या मिनिटातच ही कसुरी मेथी छान अशी कुरकुरीत होते, लगेचच ती काढून घ्यायची. आता इथे पहा, भाजून घेतलेले सर्व साहित्य मी इथे घेतलेले आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला हलकेसे थंड होऊ द्यायचे आहे. हाताला अजिबात चटका बसणार नाही इतपत धने थंड झाले की लगेचच ते वाटायला घ्यायचे. तर आता इथे मिक्सरचे एक भांडे घेतले आहे आणि यामध्ये मी भाजून घेतलेले निम्मे धने घातले आहेत. आता यामध्ये भाजून घेतलेले तमालपत्र देखील निम्मे घातले आहे. भाजून घेतलेली ही कसुरी मेथी देखील निम्म्या प्रमाणात या मिक्सरच्या भांड्यात घातली. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालावे. मिठामध्ये देखील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, त्यामुळे धणा पावडर वर्षभर टिकायला मदत होते. आता हे सर्व साहित्य अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहे. पहा, अगदी बारीक स्वरूपात अशी ही पावडर तयार झालेली आहे. रंग देखील पहा अगदी सुरेख असा आलेला आहे. हळदीमुळे याला रंग देखील अगदी सुरेख यायला मदत होते. तर पहा, अतिशय बारीक स्वरूपात ही पावडर तयार झालेली आहे. तरी देखील इथे मी ही धना पावडर पुन्हा एकदा चाळून घेते आहे. तर एक मोठे ताट घेतले आहे, त्यामध्ये मी एक चाळण ठेवली आहे आणि अशा प्रकारे ही धना पावडर मी चाळून घेते आहे. पाहू शकता, ही धना पावडर अगदी बारीक स्वरूपात तयार झालेली आहे. आता चाळणीवर जी धना पावडरची भरड तयार राहिलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यात पुन्हा एकदा घालायची आणि राहिलेल्या धन्यांसोबत ती वाटून घ्यायची आहे. तर इथे मी दोन बॅचमध्ये ही धने पावडर बनवून घेते आहे, कारण एकाच वेळी ही सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये मावली नसती. सेम प्रोसेसने ही धना पावडर मी बनवून घेतली आहे. तर पहा, रंग देखील याला सुरेख आलेला आहे. चाळणीतून एकदा चाळून घ्यायची. तर पहा, अगदी हिरवागार असा रंग देखील याला आलेला आहे. घरभर याचा सुवास दरवळत आहे. तर अशा प्रकारे हिरव्यागार रंगाची खमंग अशी धना पावडर तयार झाली आहे. तर ही धना पावडर तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये घालू शकता किंवा तिखटा मिठाचा कुठलाही पदार्थ बनवताना त्यामध्ये घातली तर पदार्थाची चव आणखीन वाढते.